ऐक, जर कधी आयुष्यात असा वेदना अनुभवला असेल जिथे सगळं काही तुटतंय असं वाटलं असेल, प्रत्येक दिवस अशक्य वाटत असेल, तर हा व्हिडिओ तुझ्यासाठी आहे. हा कुठलाही मोटिवेशनल व्हिडिओ नाही, हा एक वर्क क्राय आहे त्या लोकांसाठी जे रोज त्यांच्या आतल्या भूतांशी झुंज देतात, जे बाहेरून शांत दिसतात पण आतून वादळ अनुभवत आहेत. आयुष्य कोणालाही सहज मिळत नाही. तुझे स्वप्न, तुझा सन्मान, तुझी ओळख हे सगळं कधी ना कधी परीक्षेत उतरते. लोक म्हणतात दुःख तुला मजबूत करतं, पण खरी गोष्ट अशी आहे की दुःख आधी तुला मोडतं. ते तुला अशा प्रकारे तोडतं की तू कल्पनाही करू शकत नाहीस. तुझ्या आतल्या प्रत्येक भ्रमाला जाळून राख करतं. आणि जेव्हा तुला समजतं की तुला वाचवायला कोणी येणार नाही, तेव्हा तू स्वतःला उभं करतोस आणि तोच क्षण असतो Version Xचा जन्म. Version X म्हणजे कोणी व्यक्ती नाही, तो एक मनस्थिती आहे. जेव्हा सगळं काही हरवलं असतं तरी तू उभा राहतोस, रक्तबंबाळ पण न मोडलेला. सगळ्यांना निकाल हवे असतात, पण कोणी प्रक्रिया जगायला तयार नसतं. सगळ्यांना सन्मान हवा असतो, पण शिस्त कोणी पाळत नाही. Version X लोक वेगळे नसतात, त्यांनी फक्त एक निर्णय घेतलेला असतो, मी हार मानणार नाही. जिममध्ये, कामात किंवा आवडीत Version X लोक कारणं देत नाहीत. ते फक्त एक वाक्य म्हणतात, I will show you who I am. ते सकाळी उठतात जेव्हा जग झोपलेलं असतं. ते वेदनेतही हसतात, कारण त्यांना ठाऊक असतं वेदना त्यांचा शत्रू नाही. वेदनांतून बाहेर येण्याचा एकच मार्ग आहे, उद्देश. उद्देशाशिवाय वेदना म्हणजे फक्त यातना, पण उद्देशासोबत तीच वेदना शक्तीत रूपांतरित होते. तुझा उद्देश काहीही असो, परफेक्ट शरीर, व्यवसाय, जॉब, पण त्यासाठी लढायला तयार राहा शेवटपर्यंत. कारण जेव्हा उद्देश मजबूत असतो तेव्हा तुला प्रेरणा देण्यासाठी कुणा स्पीकरची गरज नसते. तेव्हा तू प्रत्येक संघर्षात अर्थ पाहतोस आणि जेव्हा तू अर्थ पाहायला लागतोस तेव्हा वेदनाही घाबरते, कारण तुला समजतं वेदनांनीच मला घडवलं आहे. एक वेळ होती जेव्हा तू कमजोर होतास, लोकांची मान्यता हवी होती, तडजोड करत होतास, पण आता नाही. आता तुझं शांत राहणंही धोकादायक आहे. तुझ्या उपस्थितीत लोक फरक जाणवतात, कारण तू नरकातून परत आलास, पण रिकाम्या हाताने नाही. तू स्वतःमध्ये एक राक्षस तयार केलाय, पण एक नियंत्रित राक्षस, जो जग नष्ट करत नाही, फक्त स्वतःच्या ध्येयासाठी अजेय असतो. Version X म्हणजे थंड मन, स्पष्ट दृष्टी आणि अढळ शिस्त.
तुला माहीत आहे, जग अन्यायकारक आहे, तरीसुद्धा तू लढतोस, कारण तुला ती झुंज आवडते. एक दिवस लोक म्हणतील, त्याने करून दाखवलं. पण त्यांना कधीच कळणार नाही की तू काय सहन केलंस. त्या रात्रींची झोप, दिवसांचा ताण, आतला अपराध, सगळं लपलेलं असेल एका स्मितामागे. तू फक्त स्वतःसाठी लढत नाहीस, तू त्या लोकांसाठीही लढतोस जे हरून बसले आहेत. Version X ही एक चळवळ आहे त्यांच्यासाठी जे वेदनेतून बनले आहेत आणि उद्देशाने पेटले आहेत. म्हणून जर तुला कधी वाटलं असेल सगळं संपलं आहे, किंवा तू काहीच करू शकत नाहीस, किंवा तुझ्याकडून कुणीही अपेक्षा ठेवत नाही, तर लक्षात ठेव, आग स्टीलला नष्ट करत नाही, ती त्याला घडवते. तू सध्या घडवल्या जात आहेस. वेदना तुझी शिक्षा नाही, ती तुझं प्रशिक्षण आहे. म्हणून उठ, अश्रू पुस आणि छाती ताणून सांग, I am Version X, built from pain, fueled by purpose.